श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला सवय असते महिन्याचा हिशोब लिहून ठेवायची. त्यासाठी आपल्याकडे एक डायरी असते, त्यामध्ये आपण किती पैसे खर्च केले महिन्याला, घर खर्च कसा चालवला तेही लिहून ठेवत असतो. प्रत्येक पैशाचा चांगल्या कामासाठी कसा उपयोग करता येईल ते आपण बघत असतो, कारण हे पैसे आपल्या कष्टाचे असतात. आपल्याला सवय असते कुठे पैसे खर्च केले, कोणाला दिले, सगळा हिशोब लिहून ठेवायचा. ज्यावेळेला महिन्याच्या शेवटी आपण हिशोब करतो त्यावेळेला आपल्याला आपलं काम सोपं होऊन जातं, कारण आपण प्रत्येक दिवसाचा हिशोब लिहून ठेवलेला असतो. त्यामुळे पैसे कुठे खर्च झाले, कोणाला दिले हे लगेच आपल्या लक्षात येतं. जरी एखाद्या महिन्यात वायफळ खर्च झाला तर आपल्या लगेच लक्षात येतं आणि पुढच्या महिन्यात आपण तो खर्च होणार नाही याची काळजी घेत असतो. या उलट एखाद्या महिन्यात आपल्याला जर पैसे वाचले तर किती आनंद होतो आणि पुढच्या महिन्यात आपण यामध्ये अजून कसे वाढतील हे बघत असतो. अचानक जर कधी आपल्याला पैशाची गरज पडली तर आपलं हे सेविंग केलेले पैसे आपल्याला उपयोगाला येतात. कधीतरी अचानक एखादी अडचण आली तर आपण या पैशातूनच ती अडचण दूर करतो. थोडक्यात काय, आपण हिशोब ठेवलेला असतो, त्यामुळे आपल्याला पैशाचं कधी कधी टेन्शन येत नाही. जर आपण हा हिशोबच ठेवला नसता, आपण आलेले सगळे पैसे खर्च करत बसलो असतो आणि अचानक अडचण आली असती तर काय बरं केलं असतं आपण? त्यावेळेला आपल्याला खूप टेन्शन येतो, त्रास होतो, चिडचिड होते. कधी कधी आपण दुसऱ्याकडे पैसे मागतो, समोरच्याने नाही दिले तर आपल्याला खूप राग येतो आणि आपण या सगळ्यात आपण स्वतःला दोष नाही देत तर दुसऱ्यांना दोष देतो. पण यामध्ये खरी चुकी ही आपलीच असते. जर आपण आपल्याकडील पैशांचा व्यवस्थित हिशोब करून सेविंग करून ठेवले असते तर आजही आपल्यावर वेळ आली नसती. पण आपण दोष मात्र इतरांना देतो आणि आपण कधीही आपल्यावर दोष घेत नाही. अगदी तसंच आहे, आपल्यावर एखाद्या वेळी वाईट वेळ आली ना तर ती आपल्या वाईट कर्मामुळे आलेली असते. पण आपण नेहमी दुसऱ्याला दोष देतो, त्यानेच माझं वाईट केलं, त्यानेच माझं असं केलं. अजिबात असं करायचं नाही. यासाठी आपण काही उपाय या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहे. आपण जसं पैशाच्या हिशोबाची डायरी लिहून ठेवतो ना, अगदी तसंच आजपासून आपण ना आपला हिशोब लिहून ठेवायचा. हे थोडं विचित्र वाटतंय ना, पण ज्या वेळेला तुम्ही हा उपाय कराल ना, त्यावेळेला आयुष्यात संकटे अडचणी नावालाही उरणार नाहीत. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिट वेळ काढायचा. एक डायरी घ्यायची स्वतःसाठी. त्यामध्ये एका पानावर 2 भाग करायचे. एका साईडला चांगलं काम आणि दुसऱ्या साईडला वाईट काम असं लिहायचं. सकाळपासून रात्रीपर्यंत आपण काय काय चांगली कामं केली, कोणाबद्दल चांगला विचार केला, कोणाला मदत केली, मोबाईलवर बघताना जे काही व्हिडिओ पाहिले त्यामधून आपण काय चांगलं शिकलो, टीव्हीवरचे प्रोग्राम बघताना त्यातून आपण काय चांगलं घेतलं, फोनवर बोलताना, शेजाऱ्यांशी बोलताना कोणाबद्दल चांगलं बोललो, हे सगळं आठवायचं. आता त्यामध्ये लिहित बसायचं नाही, कारण एवढा वेळ कुठं असतो आपल्याला. फक्त टिकमार्क करायची. आपण दुसऱ्याबद्दल चांगला विचार केला, ही एक टिकमार्क झाली, कारण हे आपण चांगलं काम केलेलं आहे. फोनवर शेजारी मैत्रिणींसोबत वायफळ गप्पा नाहीत मारल्या, त्यांना ज्या गोष्टींची मदत होती ना ती केली, ही दुसरी टिकमार्क झाली. अशा प्रकारे चांगल्या गोष्टींच्या टिकमार्क करून घ्यायच्या, नंतर वाईट गोष्टींच्या टिकमार्क करायच्या. आपल्याला सवय असते उठता बसता दुसऱ्याला शाप देण्याची, दुसऱ्याचं वाईट चिंतन करायची, त्याचं असंच होऊ दे, त्याचं तसंच होऊ दे, ही सुद्धा एक वाईट चूक आहे, वाईट काम आहे किंवा चूक आहे. त्यामुळे त्यालाही एक टिकमार्क करायचं. कोणी मदतीसाठी आपल्याला बोलवतं, आपल्याकडे वेळ असतो, आपण बसलेलो असतो, पण मुद्दाम जात नाही, हे सुद्धा एक चूकच आहे, ही दुसरी टिकमार्क झाली. अशा दिवसभरात कोणकोणत्या वाईट गोष्टी केल्या ना त्या टिकमार्क करून ठेवायच्या. तुमच्या हे लक्षात येईल की आज दिवसभरात तुम्ही किती चांगलं काम केलं आणि किती वाईट काम केलं. जर दिवसभर तुम्ही चांगलं काम केलं असेल ना तर तुमच्या मनात चांगलेच विचार येणार आणि वाईट काम केलं असेल ना तर वाईटच विचार येणार. ज्यावेळेला आपण दिवसभरात काही चांगली कामं करतो, दुसऱ्यांना मदत करतो ना, त्यावेळेला रात्री आपल्याला शांत झोप लागते. पण ज्यावेळेला आपण चुकीचं काम करतो, दुसऱ्यांना फसवतो ना, त्या रात्री आपल्याला अजिबात झोप लागत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आपण रात्री जो टिकमार्क करून ठेवलेला आहे ना ते बघायचं, त्यातून एक बघायचं आणि एक चांगल्या विचाराने दिवसाची सुरुवात करायची. काल माझ्या हातून ज्या चुका झाल्यात ना त्या आज मी अजून कमी करण्याचा प्रयत्न करेन आणि परत दिवसाची सुरुवात करायची. डोक्यात एकच ठेवायचं, मी आज चांगलंच कामं करणार आहे, वाईट कामं कमी करणार आहे. पुन्हा रात्री तोच प्रयोग करायचा. काय वाईट काय चांगलं ते पुन्हा एकदा लिहून ठेवायचं. हो, मला कळतंय की आपण मुद्दाम काही वाईट वागत नाही, आपल्या मनातच आपण जरी विचार नाही केला तरी मनात आपोआप विचार येत असतात, पण शक्य होईल तेवढं ते टाळायचे. असं तुम्ही सलग 7 दिवस किंवा 21 दिवस करायचं.
चांगल्या सवयी लागायसाठी कमीत कमी 7 दिवसाचा आणि जास्तीत जास्त 21 दिवसाचा कालावधी लागत असतो. आपण 10 रुपये बाजूला काढतो त्यावेळेला आपल्याला वाटतं अरे हे किती क्षुल्लक आहेत, पण ज्यावेळेला आपण 7 दिवसांनी, 21 दिवसांनी किंवा महिन्यांनी बघतो त्यावेळेला आपल्याला किती आनंद होतो, कारण 10-10 रुपयांनी आपल्याकडे कितीतरी पैसे साठलेले असते. अगदीच तसंच आहे, सुरुवातीला काहीच वाटणार नाही, पण थोडे दिवस गेल्यानंतर ना आपल्याला काही गोष्टींचा अनुभव यायला लागेल. ज्यावेळेला आपण केलेली चांगली कामं जास्त वाढत जातील ना त्यावेळेला आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे हळूहळू कमी व्हायला लागतील. आणि हे आपण कोणाला दाखवायला नाही करायचं, हे आपण आपल्या स्वतःसाठी करायचं आहे. कारण प्रत्येकाला आपल्या कर्माचं फळ मिळत असतं ना. मग आपण जर चांगलं काम केलं असेल तर आपल्याला फळ चांगलंच मिळणार ना. आपल्या आयुष्यात कधीतरी अचानक चांगलं काहीतरी घडतं, ते सुद्धा आपल्या चांगल्या कर्मामुळेच ना. आणि वाईटही घडत असतं, ते सुद्धा आपल्या वाईट कर्मामुळे. काही दिवस ही सवय लावा, तुम्हाला तुमच्यातील फरक तुम्हाला स्वतः जाणवायला लागेल. आता चांगली कामं केली, चांगलं वागलं तर संकट अडचणी येणार नाहीत का? त्या येणारच, पण त्यांना सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे ना की मी वाईट कोणाचं केलं नाही किंवा मी कोणासोबत वाईटही वागली नाही, त्यामुळं कितीही संकट अडचणी आली तरी माझ्यासोबतसुद्धा वाईट होणार नाही. आपण जर आपल्या चांगल्या विचारांच्याकडे, कामांकडे लक्ष दिलं तर कशाला वाईट विचार आपल्या डोक्यात येतील किंवा आपल्याकडून वाईट घडेल. आणि कधी आलेच वाईट विचार तर ते थोडे क्षणापुरते असतील, कारण आपण आपलं मन चांगल्या विचारांनी भक्कम केलेलं असतं. अडचणी, संकट, टेन्शन हे प्रत्येकाला असतात, पण आपण ठरवायचं ना आपण ते किती घ्यायचं ते. जर दिवसभरात आपण वाईट कर्म हळूहळू कमी करत गेलो तर आपल्या डायरीत कोणतीच टिकमार्क राहणार नाही ना, आणि कोणी आपलं वाईटही विचार करू शकणार नाही. आणि जरी एखाद्याने वाईट विचार केला तरी त्याचा परिणाम आपल्यावर होणार नाही, कारण आपण ज्यावेळी दुसऱ्यांचा वाईट विचार करत असतो ना त्यावेळेला दुसरेसुद्धा आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात. आपण मुळातच कोणाबद्दल वाईट विचार करत नाही तर का बरं आपलं वाईट होईल? एक वेळेस आपला हिशोब चुकेल पण वरच्याचा तरी नाही चुकणार ना. ज्या वेळेला आपण कोणाला फसवत नाही, वाईट बोलत नाही, त्यावेळेला आपल्याला कशाचंच टेन्शन राहणार नाही. कारण आपण एका हाताने जे देतो ना ते दुसऱ्या हातात दुप्पट होऊन आपल्याकडे परत येत असतं. मग ते चांगलं कर्म असू द्या किंवा वाईट कर्म असू द्या. त्यामुळे दिवसभर तुम्ही एक वेळेस देवाचं नाव कमी घ्या, पण चांगलं काम करा. यामुळे काय होईल, तुमच्या आयुष्यातील अडचणी, संकटे कमी होऊ लागतील. तुम्हाला टेन्शनमुक्त बिनधास्त आयुष्य जगायचं आहे ना, तर एक लक्षात ठेवा, कोणालाच फसवायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचा वाईट विचार करायचा नाही. जर आपणच कोणाबद्दल काही वाईट विचार नाही केला तर आपल्याला कसं कोण करेल? आणि जरी कोणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या आपल्यामध्ये नेहमी परमेश्वर हा असेल. तो नेहमी म्हणजे चांगल्या आणि खऱ्या लोकांच्या सोबत उभा असतो. तो फक्त दिसत नसला तरी आपल्याला तो ओळखता आला पाहिजे. यामुळे आपण जसं महिन्याचा हिशोब लिहून ठेवतो ना, अगदी तसाच आजपासून आपण केलेल्या चांगल्या कामांचाही हिशोब लिहून ठेवूया. बघा तुम्हाला किती अनुभव येत आहेत ते. श्री स्वामी समर्थ.